डबल हिंद केसरी रोहतकचा पैलवान आहे. अरे वा वा,
थांबा तसं.
पुष्पेंद्र त्याचं नाव आहे. सचिन पुजारी वस्ताद, धन्यवाद.
पुष्पेंद्र
पुष्पेंद्र
डबल हिंद केसरी रोहतक.
शाबास. कुस्ती बघा,
सलामी जडलेली आणि कुस्तीला प्रारंभ झालेला आहे.
शांतता बघा,
फोटोग्राफर टपलेले आहेत तो क्षण टिपण्यासाठी. पत्रकारांच्या लेखण्या चालू आहेत. संपतराव पाटील पैलवान नागराळकर तज्ञ पंच लाभलेले आहे. हजारोंच्या उत्सुकता ताणलेल्या आहे.
निकालीच होणार आहे.
हजारो प्रेक्षकांना कुस्तीची नशा चढलेली आहे.
अनेक नशा आहेत.
हो, पण ही नशा तेवढी उतरू देऊ नका. घरात एक पैलवान तयार करा.
काय नशा संध्याकाळी चढली की सकाळी चढली की संध्याकाळी उतरते,
हो,
अशा नशा बी आहेत. पण कुस्तीची नशा ज्याला घावली त्याचं जीवनाचं स्वार्थक झाल्याशिवाय राहणार नाही.
सगळ्या डेरीला घालू नका. ऐका, अशा कुस्त्या, असं मैदान, असे प्रेक्षक, असे पाहुणे.
नागराळकर
भारताचा 78वा स्वातंत्र्य दिन. प्रकाशभाऊ पाटील जनमानसाच्या नाडे पाटील काळाची गरज ओळखणारे, तरुण पिढीला कशाची गरज आहे याचं भान असणारे प्रकाशभाऊ पाटील आणि त्यांचे सर्व सहकारी धन्यवादास पात्र आहेत. तरुण मुलं बलदंड झाली पाहिजेत, ती निर्व्यसनी राहिली पाहिजेत, ती निरोगी राहिली पाहिजेत, याच्यासाठी हा प्रकाश भाऊ त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचा अट्टाहास आहे.
भारताच्या नकाशामध्ये एका टीमनं कोण कोणाला कमी नाही. पलीकडची मंडळी जरा पलीकडे सरा खाली बसून घ्या.
तरुण मुलं व्यसनाधीन होत चाललेली आहेत, विनाशाच्या कड्यावर उभी आहेत. त्यांना मागे खेचायचं काम म्हणजे कुस्ती मैदान.
वैचारिक दृष्टिकोन फार मोलाचा घडलेला.
भारताचे माजी राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांनी म्हटलेला आलेला आहे. हे सांगायला भविष्यवक्त्याची गरज नाही, हे मी सांगतो म्हणतायत राधाकृष्णन. आपल्या मुलांची आवड निवड का आहे बघा पालक मंडळी, अंतर्मुख व्हा, विचार करा आणि काय जपायचं ते ठरवा.
इथं एक जण थांबा माग, इथं एक जण थांबा. गाड कुस्ती तर
लढत अटीतटीची चालू आहे. हिंद केसरी मारुती डॉक्टर अब्दुल कलाम यांनी पुरस्कार दिला. असे विचाराची कुस्ती आहे, ऐकायचंय वस्तादांचा. नागराजचे वस्ताद आहेत. सर्व मंडळी तीक्ष्ण नजरेनं कुस्ती बघतायत चाणाक्ष बुद्धीनं.
वैभवशाली इतिहास आहे सांगली जिल्ह्याचा कुस्तीमध्ये. मल्ल सम्राट विष्णुपंत सावर्डे आणि हिंद केसरी घेतला आणि त्या कुस्तीमध्ये जर हिंद केसरी मारुती माने मल्ल सम्राट विष्णुपंत सावर्डे यांच्या कुस्तीचा उल्लेख नसेल तर रामायणातून हनुमानाचं चरित्र वजा केल्यासारखं होईल. अशी तुफानी कुस्ती झाली होती. हिंद
योगासन बहादर बघा, बुलट कट मारून आलेला आहे. बॉक्स कट शबास आहे, पण त्याचं शरीर कसं लवते बघा. शबास, आपणाला रस्त्यानं सरळ चालता येत नाही. ही ख्याती आहे. आज कसरत आहे खालून पटका. ही ख्याती आहे. आज कसरत आहे खालून पटकाटलेला आहे, खालून निसटण्याचा प्रयत्न, किल्लीतून बाहेर आलेला आहे. कुस्ती सोडवली जाते मंडळी. कुस्ती शौकीन, आजूबाजूच्या खेड्यातून आलेले आमचे मित्र, आजूबाजूच्या खेड्यात आलेले वयस्कर लोक, या सर्वांचं कमिटीच्या वतीने हार्दिक स्वागत, धन्यवाद. आज पात्र का राहणार भोला पैलवान आहे भूपेंद्र आलमगिरी, पुष्पेंद्र आलमगिरी, पुष्पेंद्र आलमगिरी नाव आहे. टाळ्या वाजवा जरा आणि तो गरीब योगासन पट्टोला सहकार्य करा.
आणि दोस्तीच्या वेळेला दोस्ती, आत आल्यावर तू माझा नवास आणि मी तुझा नवा, अशी कुस्ती. कुस्ती म्हणजे काय जन्मजन्मीचे वैर नव्हे, एकमेकाच्या सुखदुःखात कायम सामील असायचे. हिंद केसरी मारुती भाऊ माने आणि मल्ल सम्राट विष्णुपंत सावर्डे.
जेग जेत्या गामानं सुद्धा झिस्कोला चितपट केलं होतं, पण झिस्कोनं मदत केली गामाला एक.
हो,
अमित पाटील शिरढोण मल्ल सम्राट शबास आहे. त्या योगासनपटूला त्या योगासनपटूला त्या योगासनपटूला योगासनपटूला अरे वा वा
ना.
पुष्पेंद्र नागपट्टी डावावर.